ज्या वेळेला देशावरती ज्या ज्या वेळेला गंडांतर आलेले आहेत, आक्रमण झालेली आहेत, त्यावेळेला आपला महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. शिवराय नसते तर आज सगळ्यांची सुमता झाली असती. जब न होत शिवाजी तब सुन्नत होत सबकी.
नमस्कार. हा एक आवाज ऐकला की आजही असा अंगावर रोमांच उभा राहतो, नाही का? एकच आवाज, त्याच्यात ही ताकद होती की संपूर्ण महाराष्ट्राला एकत्र करायचं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मन जे तरुण आहे, ज्याला काहीतरी महाराष्ट्रासाठी करायचंय, अशा माणसाला जोडणारा हा आवाज balasaheb thakare, सरसेनापती हिंदू हृदय सम्राट balasaheb thakare यांच्या मतांशी तुम्ही किती सहमत आहात ह्या बाबतीत दुमत होऊ शकतं, पण महाराष्ट्राच्या इतिहासाचा उद्या जर का काही एक मोठा प्रबंध करायचा झाला तर त्यातली खूप सारी पानं ही या माणसाच्या नावानं लिहिली जातील. या बाबतीत कोणीही मला वाटतं कोणाचं दुमत असणार नाही. तर असा हा माणूस 10 लाखात एक असा वक्ता, आणि त्याच्या वक्तव्यानं, त्याच्या भाषेनं एक नवीन शैलीच निर्माण झाली, ज्याला thakrey शैली आपण म्हणतो. तर अशा या वक्त्याकडून आपण काही शिकू शकतो का? आपण कम्युनिकेशन स्किल्स विषयी, भाषण कसं करावं, लोकांशी कसं बोलावं, लोक कशी जोडावीत याविषयी गेले अनेक दिवस बोलतोय. नुकताच thakrey चित्रपट प्रदर्शित होऊन गेला आणि अनेक लोकांनी मला विचारलं की बाळासाहेबांच्याकडून आपण काही शिकू शकतो का हो? तर आज 5 गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे की ज्या बाळासाहेबांच्या भाषणामध्ये तुम्ही आवर्जून पाहिल्या पाहिजेत आणि आपल्या पद्धतीने का होईना पण त्या आत्मसात केल्या पाहिजेत, त्या आपण आपल्या बोलण्यामध्ये आणल्या पाहिजेत. तर पहिली गोष्ट आजच्या आपल्या बाळासाहेबांच्या अभ्यासातील, तुम्ही ज्यावेळेस लाखांसमोर बोलता, हजारांसमोर बोलता, त्यावेळेस एक गोष्ट प्रकर्षानं मला जाणवते बाळासाहेबांकडे बघून, त्यांच्या भाषणांकडे बघून, की श्रोत्यांमध्ये असलेला जो जोश आहे, जो उत्साह आहे, तो मॅच करायची ताकद बाळासाहेबांमध्ये होती. तुम्ही असे नेते बघितलेत का की जे लाखांच्या सभेमध्ये सुद्धा अगदी शांत हाताची घडी घालून बोलतात आणि मग ते आपलं त्यांच्या पद्धतीने बोलत राहतात. हा जो वक्ता आहे ना, तो तितकासा लोकांना आवडत नाही. तिथं जल्लोष करायला लोक आलेली असतात. त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत, त्यांचे कन्सर्न्स आहेत, त्यांच्या अडचणी आहेत, त्या एक्सप्रेस करणारा एक नेता त्यांना हवा असतो. आणि ज्यावेळेस लाखो लोकांचं मन व्यक्त करायचं त्यावेळेस त्यांचा उत्साह मॅच तुम्हाला करता आला पाहिजे. म्हणून नेहमी लक्षात घ्या की ज्या सभेत तुम्ही बोलताय त्या सभेतल्या लोकांचा उत्साह, त्यांचा जोश तुम्ही मॅच करू शकता का? हा पहिला मुद्दा आपण बाळासाहेबांकडून शिकला पाहिजे. दुसरी गोष्ट, ऑब्व्हियसली यांची जेस्चर्स, त्यांचे हातवारे. हा, एकतर ज्यावेळेस मोठ्या सभेमध्ये आपण बोलतो त्यावेळेस आपले हातवारे तेवढेच मोकळे हवेत, हा भाग आहेच आहे आणि हे तुम्हाला नेहमी दिसतं. बघा तुम्ही, त्यांचे हातवारे थेट आहेत, लांबपर्यंत त्यांचे हात जातात. अतिशय बघण्याला एक गोष्ट आहे ही, खूप ज्यांचे हात शरीराला जोडलेले असतात ना बोलताना, ती लोक छोटी वाटायला लागतात, ती लोक संकुचित वाटायला लागतात. तर हा एक जेस्चरचा भाग आहे, हा अतिशय महत्वाचा आहे जो बाळासाहेबांच्या भाषणामधून आपण शिकू शकतो. तिसरी गोष्ट एक छोटी मी तुम्हाला करायला सांगेन क्विकली. असं करा, आपले हात बघा असे पाठमोरे, हा, आणि मग असे सुलटे करून पहा. तुम्ही मला सांगा की कुठल्या हातांकडे बघायला, तळहात की पाठमोरे हात तुम्हाला बरं वाटलं जास्त? नाही, खरंच आहे, I am serious, याचा काहीतरी संबंध आहे पुढे. लक्षात घ्या, तळहात बघायला आपल्याला छान वाटतं का हे कदाचित तुम्ही सांगू शकणार नाही, याच्यावर जे मानसोपचार तज्ज्ञ आहेत ते आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने समजून देऊ शकतील. पण एक मुद्दा मी निश्चित सांगेन, आणि हा बाळासाहेबांच्या वक्तव्यामध्ये, त्यांच्या भाषण शैलीमध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्हाला निश्चित दिसेल, ते म्हणजे ते तुमच्याशी बोलताना त्यांचे तळहात बऱ्याचदा तुम्हाला दिसतात. ते हात पुढे करतील, ते तुमच्या समोर हात ठेवतील, ते बंद हातांनी तुमच्याशी बोलत नाही. त्याचा अर्थ काय लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला उगाच ना आपल्या सबकॉन्शियसला, अंतर्मनाला असं वाटतं की जी लोक ना स्वतःजवळ काहीतरी ठेवून बोलतात ना, मनात काहीतरी, म्हणजे मनातलं मनात आहे, ते 100% बोलायचं नाही समोरच्याला, तो माणूस, त्याची बॉडी लँग्वेज ही थोडीशी अशी संकुचित त्यांची देहबोली असते, त्यांचे हात नेहमी आतल्या बाजूला वळलेले असतात, कारण त्यांनी काहीतरी धरून ठेवलेलं असतं. या उलट जो माणूस मोकळेपणे बोलतो, बाळासाहेबांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांना विचारलं की तुम्ही आत्मचरित्र का लिहित नाही? ते म्हणले कमाल आहे, जी लोक काही लपवून ठेवतात ना आयुष्यात त्यांनी लिहावं. माझ्या आयुष्यात सगळंच उघडं पुस्तक आहे, वेगळं मी काय लिहायचंय आता, जे सांगायचंय, जे बोलायचंय ते ऑलरेडी बोलून झालंय सगळं. तर हा मोकळेपणा असलेला हा माणूस होता आणि म्हणून त्यांच्या देहबोलीत सुद्धा तो मोकळेपणा दिसतो. तर हे आवर्जून लक्षात ठेवा की जेवढी तुमची देहबोली ही जास्त मोकळी आहे तेवढा श्रोत्यांना किंवा तुमच्या समोरच्या माणसाला तुमच्याविषयी विश्वास वाटू लागतो, त्याला वाटतं की हा माणूस काही लपवत नाही माझ्यापासून. तर ही अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही बाळासाहेबांच्या भाषणामध्ये पहा आणि ही सुद्धा आत्मसात करा. आणखी एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी 100 गोष्टी तुम्हाला कधीच सांगितल्या नाहीत. त्यांच्या मूळ भाषणात एक 3 ते 5 फार फार तर मुद्दे त्यांनी चर्चेला निवडलेत. मग दसरा मेळावा असेल किंवा आणखी कुठलं राजकीय भाषण असेल.
मुद्दे 3 किंवा 5च, त्या मुद्द्यांवरच त्यांनी आघात केलेला आहे, त्या मुद्द्यांवरच ते बोललेले आहेत, ते मुद्देच त्यांनी हायलाईट केले. आपल्या भाषणात आपण 100 गोष्टी बोलत राहिलो ना तर समोरच्याला मग फार गोंधळून जायला होतं की नक्की या माणसाला म्हणायचंय काय आणि मी काय लक्षात ठेवू. त्यामुळे बोलताना कायम 3 ते 5 मुद्दे जास्तीत जास्त हे आपण लक्षात घेऊ बोलताना. एक मला नेहमी प्रश्न विचारला जातो की आम्ही येतो बोलायला त्यावेळेस समोर ते आपले असतं ना पोडियम, मग ते कधी कधी बरं वाटतं कारण की त्याच्या मागे लपता येतं आणि त्याच्यावर हात वगैरे ठेवता येतो, पण मग तुमचं काय रेकमेंडेशन आहे, पोडियम असलं तर काय केलं पाहिजे? एक काम करा, सगळ्या बाळासाहेबांच्या ज्या युट्यूबवरच्या तुम्ही व्हिडिओज त्यांचे ते बघा जाऊन, त्यांच्यासमोरही अनेकदा ते पोडियम होतं. तुम्ही मला सांगा किती वेळा बाळासाहेबांनी पोडियमला धरून भाषण केलेलं आहे? मला दाखवून द्या तुम्ही. कधीच नाही. पोडियमचा आधार त्यांनी घेतला असेल, पोडियमवर त्यांनी कागद काही ठेवले असतील तर असतील, परंतु पोडियम धरून ठेवला तुम्ही की लक्षात घ्या तुमचे हात बांधले, मग तुम्ही त्याला चिकटूनच राहणार. पोडियम हा आपल्याला आपल्या हातातल्या गोष्टी ठेवण्यासाठी आहे, तो रेफरन्स घेण्यासाठी आहे. मात्र पोडियम पासून तुम्ही एक अंतर ठेवलंच पाहिजे, मगच तुमची देहबोली मोकळी होऊ शकते. त्यामुळे जेवढे तुम्ही पोडियमला चिकटाल तेवढं तुमचं भाषण हे संकुचित होणार आहे, तुमची देहबोली संकुचित होणार आहे. तर ही गोष्ट निश्चित पहा तुम्ही आणि ती आत्मसात करा. आणि शेवटचा मुद्दा जो मला तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे प्रत्येक भाषणाचा, वक्तव्याचा शेवट हा अतिशय जोरकस, मुद्देसूद असेल पण तितकाच स्ट्रॉंग त्यांनी केलेला आहे. भाषणाचा शेवट हा अतिशय दमदार हवा. कारण असं आहे, इंग्लिशमध्ये एक शब्द आहे रिसेन्सी इफेक्ट. म्हणजे मी तुम्हाला 10 गोष्टी सांगितल्या ना तर त्या 10 मधल्या शेवटच्या 2 गोष्टीच तुमच्या जास्त लक्षात राहणार आहेत. या व्हिडिओ नंतर सुद्धा तुम्ही हे तपासून पहा. मी शेवटी जे बोललोय ना ते सगळ्यात आधी लक्षात राहतं. मग आधी काय बोलला होता ते जाऊन तुम्हाला मागे व्हिडिओ परत पाहावं लागणार आहे. एक्झॅक्टली हेच सगळ्यांच्या बाबतीत होतं. आणि म्हणून तुमचं भाषण किती जरी उत्तम सुरू झालं तरी सुद्धा त्याचा शेवट हा एका सर्वोत्तम उंचीवर हवा आणि ह्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. वक्ता हा जन्माला यावा लागतो हे खरं असेलही, परंतु केवळ एखादा वक्ता जन्माला आला म्हणून तो मनाला हवं तेव्हा उठतो आणि बोलायला लागतो असं नसतं. बाळासाहेबांच्या जीवनात बाळासाहेबांनी जी अनेक उत्तम उत्तम भाषणं केली त्याच्या मागे त्यांचा अभ्यास निश्चित असणार आहे.
आणि म्हणून प्रत्येक वेळी त्यांचं भाषण हे तितकंच सर्वोत्तम झालेलं आहे. तर आज या निमित्तानं सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना एक पुन्हा सलाम करूयात, त्यांना मुजरा करूयात आणि त्यांच्याकडून ह्या गोष्टी आपण शिकूयात. आजच्या पुरता मी प्रीतम तुम्हा सर्वांचा निरोप घेतो. या चॅनलमध्ये असेच आपण अनेक गोष्टी पाहत राहू, शिकत राहू, त्यामुळं जरूर आपल्या मित्रांपर्यंत हे चॅनल पोहोचवा, सबस्क्राईब करा, ती घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला कळेल की पुढचा व्हिडिओ कधी येणार आहे. तुमचं अफाट प्रेम आम्हाला लाभलेलं आहे, 1000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर, मजा आहे. तर भेटत राहूयात, तोपर्यंत संवाद करत राहा, माणसं जोडत राहा. नमस्कार.